नमस्कार, मी Mayuri Khamkar. मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. तरी माझी डिलेवरी होऊन एक महिनाच कंप्लीट झालेला आहे, त्यामुळं मी तुम्हाला सांगू शकते की एका आईकडून एका आईसाठी काही टिप्स. तर माझी डिलेवरी झाल्यानंतर एक दोन तीन दिवस जेव्हा मला दूध नव्हतं आलेलं किंवा मी बाळाला पाजू शकत नव्हते माझं सी सेक्शन असल्यामुळं, तेव्हा माझ्या डॉक्टरांनी माझ्या मुलीसाठी एक फॉर्म्युला मिल्क दिलं होतं. तर ते मिल्क मी अजून पण कंटिन्यू करते आहे आणि ह्या फॉर्म्युला मिल्कमुळं माझ्या मुलीला काही त्रास झालेला नाही आहे, त्यामुळं मी ते कंटिन्यू केलेलं आहे. जर तुमच्या बाळाचं अंगावरच्या दुधाने जर पोट भरत नसेल तर तुम्ही हा फॉर्म्युला मिल्क बाळासाठी वापरू शकताय. माझ्या तरी दोन्ही मुलींना मी हे फॉर्म्युला मिल्क सेम वापरलेलं आहे. माझ्या पहिल्या मुलीलाही काही याचा त्रास झाला नव्हता आणि आता दुसऱ्या मुलीला पण माझ्या काहीही त्रास झालेला नाही आहे. जे फॉर्म्युला मिल्क मी माझ्या मुलींसाठी वापरले ते हे आहे डेक्झोलॅक स्पेशल केअर. हे तुम्हाला मेडिकलमध्ये मिळून जाईल. आता आपण बघूया हे वापरायचं कसं. यामध्ये एक चमचा येतो. तीस एम एलसाठी एक चमचा यातला आपण पावडर घ्यायची आहे. परत हा डबा व्यवस्थित बंद करून ठेवायचा आहे. यामध्ये हवा जाऊन चालत नाही किंवा पाण्याचा हातही लागून चालत नाही. तीस एम एल, साठ एम एल हे मोजून घेण्यासाठी ही अशी बॉटल आपण घेऊ शकते. यामध्ये पंचवीस एम एल, पन्नास एम एल अशा रेषा इथे दिलेल्या असतात. यामध्ये तीस एम एल पाणी घ्यायचं आणि पाणी तेही कोमट पाणी, सुमसुमीत पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये एक चमचा डेक्झोलॅक पावडर टाकायची आहे. हे व्यवस्थित बॉटल आपण हलवून घ्यायची आहे आणि ज्या त्यावेळी बाळाला व्यवस्थित पाजायचे आहे. तुम्ही हे मिल्क वाटी चमच्याने सुद्धा बाळाला पाजू शकताय, पण मी हायजीनसाठी आणि स्वच्छतेसाठी बॉटलने बाळाला दूध पाजते. तरीही तुम्ही तुमच्या डॉक्टरांना विचारून तुमच्या बाळाला फॉर्म्युला मिल्क चालू करा. तुम्हाला अजून कोणत्या विषयावरती व्हिडिओ हवा आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी त्यावरती व्हिडिओ बनवेन. Thank you.